देवा बक्षिसा, काय काळजी करू नको इकडे. हा. मी हय इकडे मोजू का? आनंद सावंत, आनंद सावंत यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे सत्यवान आंग्रे अनवडे, सत्यवान आंग्रे यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत, मनपूर्वक स्वीकारतोय. त्याचप्रमाणे विनायक रमेश पाटील यांच्याकडून फोन पे 100 रुपये आलेले आहेत. फोन पे, गुगल पे हा माझा नंबर घ्यावा, 9890855588. गरीब माणूस आहे हो. नवतरुण मित्रमंडळ कुर्ली टेंबवाडी, कुर्ली टेंबवाडी यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत, मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे तारासिंग पवार, तारासिंग पवार यांच्याकडून 200 रुपये आलेले आहेत, मनपूर्वक स्वीकारतोय. त्याचप्रमाणे अशोक पवार, अशोक पवार यांच्याकडून 200 रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे सहदेव पवार, सन्माननीय सहदेव पवार यांच्याकडून 100 रुपये आणि रवींद्र चव्हाण, सन्माननीय रवींद्र चव्हाण यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत, मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खास करून महिला मंडळाचा आभार मानतोय, कारण जसं 50% तुमका आरक्षण हा, तशीच तुमची उपस्थिती हा. खरोखर आभार मानावे तेवढे कमी आहेत तुमचे, कारण सध्या तुमचो हळदी कुंकवाचो सीझन हा, माहित आहे ना, गावाक आमच्या लय हळदी कुंकू. त्या दिवशी असा झाला हो, एक होतो तेका दिवसाचा दिसायचा कमी आणि बायका आपल्या हळदी कुंकवाक जायत होत्यो आणि ह्यो दिस आंधळो असल्यामुळे हेका दिवसाचा कमी दिसायचा. बायका समोर ना येत होत्यो, ह्यो इकडनं जायत होतो, हेका दिसायचा कमी. गेलो गेलो आणि ठोकर मारला आणि एकेका ठोकर मारल्याबरोबर तिना ना कानाखाली वाजवला. ती म्हणता, "तुम्हाला काय दिसतं की नाही?" तो म्हणतो, "सॉरी सॉरी, माफ करा." जरा पुढे गेलो आणि दोन चार म्हशी होत्यो, म्हशी होत्यो. तो दिस आंधळो गेलो, म्हशींका ठोकर मारला. तो गुराखी म्हणता, "ए बाबा, काय तुझा झाला काय? सकाळीच खाऊनच की काय?" तो म्हणता, "खाऊ नाही तर काय सांगू, म्हशींका ठोकर मारला." आणि पुन्हा त्यो बायका भेटल्यो, बायका भेटल्यो, हेका काय दिसला नाही, जाऊन बायकांका ठोकर मारला. ठोकर मारल्याबरोबर ह्यो म्हणता, काय म्हणता, लोकांक अक्कल नाही, रानो माळ सगळे म्हशी सोडून टाकलेले हो. म्हणजे असा. आणि तो होतो ना घेणारो होतो, पण घेणाऱ्यांचो बुवा माका लय आदर हा. काय झाला, आमच्याकडे असो एका सकाळी उठलो की तो चाय पिणार नाही, पहिले आधी 90 लावणार. आणि त्यांचो माका आदर हा, कारण कोरोनामध्ये आपल्या देशाची अर्थव्यवस्था त्यांनी सांभाळला नाही. खरोखर त्यांच्यासाठी जोरदार टाळी होऊन जात.
तो काय करता माहिता, म्हणजे आमच्याकडे एका उठलो की पहिलो जाणार देशी दारूची एक पॅक लावणार. पॅक लावला की त्याचे डोळे उघडतात. मग येताना तेका ना त्या महादेवाचा एक मंदिर आमच्या बाजूका, तेका जाताना त्या मंदिर लागता, पण तो जाताना त्या मंदिरात जाणार नाही. पहिलो पॅक लावला की येताना मंदिरात जाता आणि जाणार आणि घंटा वाजवणार आणि शंकराक सांगणार, काय शंकरराव कसा काय बरा ना, चल आता येतोय. पहिलो दिवस झालो, दुसरो दिवस उजाडलो, पहिलो यो मंदिरात जाणार नाही, पहिलो जाणार पॅक लावला, पॅक लावला की मंदिरात इलो आणि घंटा वाजवणार, घंटा वाजवणार नाही म्हणणार, काय शंकरराव कसा काय बरा ना, चल आता येतोय. तर तो गुरव होतो ना पुजारी, त्यांना 2 दिवस याची नाटका बघितला आणि तिसऱ्या दिवशी ना शंकराच्या मूर्तीसमोर गणपतीचा फोटो आणून लावला. ह्यो आपलो गेलो ठरल्याप्रमाणे 90 लावला आणि येताना मंदिरात इलो आणि घंटा वाजवला, घंटा वाजवला, घंटा वाजवला आणि समोर बघता तर शंकर नव्हतो, समोर होतो गणपती. ह्यांना चालू केला, काय गणपतराव कसा काय बरा ना, अरे आज तू इलस, तुझ्या बापसाक काय ठेवलंस, तेका सांग विचारलंय म्हणून, चल आता येतोय. तर असे घेणारे माणूस आहेत, ते ऐकणार नाही. या ठिकाणी शशिकांत नारकर भुईबावडा, सन्माननीय शशिकांत नारकर भुईबावडा यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, मनपूर्वक स्वीकारतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे कृष्णदास मोरे भुईबावडा, कृष्णदास मोरे यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, मनपूर्वक स्वीकारतोय, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पखवाजवादक श्री गणेश मेस्त्री यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, तरी त्यांचं मंडळाच्या वतीने स्वागत. धन्यवाद.
धन्यवाद. 5 मिनिटं शिल्लक राहिली. गजर तसो माझो काय झालेलो होता शॉर्टकट. फक्त या ठिकाणी ज्यांची ज्यांची लग्न होऊची आहेत ना, त्या हनुमंताच्या चरणी प्रार्थना करतोय, बाबा सगळ्यांकडे बघ आणि सगळ्यांचे लग्न येळे बघत होऊन जात. बुवा हो, मगाशी तुम्ही माका काय काय बोलत होतास ना, तो हनुमान बघा तुमच्याकडे बघता कसो हा. हा, त्यानंतर गुंडू बुवा गजर घेतील. बघा बुवा, तुमका दोन्ही बुवांका वाईट न बोलता सुद्धा बारी होऊ शकतात. ह्या बुवा आपण भावी पिढीसाठी काहीतरी ठेवूक हवा. वाईट बोलला म्हणजेच बारी होतात. अर्थात गुंडू बुवा सुद्धा त्याच ताकदीचे आहेत. माझ्या आणि गुंडू बुवांच्या भरपूर बाऱ्या होतात आणि आम्ही एकमेकांक साला काढताव, पण जायचे थंय मनोरंजन होऊक हवा. विनोद चव्हाण बुवांच्या आणि माझ्या सुद्धा बाऱ्या होतात. आणि अशा या कलाकारांकडून आम्हाला नवीन बुवांना काय काय शिकायला भेटतं. जोरदार या दोन्ही आमच्या बुवांसाठी टाळ्या होऊन जाऊ देत. बुवा.
ओके, कारण चव्हाण बुवांचा सुद्धा गजर व्हायचा. माका काय नाही, मी अजून 2 तास म्हणू शकतोय, जोक्स मारू शकतोय, पण वेळेला महत्व आहे. बुवा, गुंडू बुवा, जोरदार उडवा फोव. तुमका काय काय बोलले चव्हाण बुवा, आई शपथ मी रडत होतोय ह्या बाजू बसून. म्हणजे खरोखर आता रिकामी खाई बावडी असताना तर जीवच देणार होतोय, तरी हेका सांगितलंय चाळणी खाई असली तर हान म्हणून. हा बुवा, चव्हाण बुवा, तूने ओ रंगीले कैसा जादू किया. ह्या सगळा अचानक भयानक असता माझा. हात ठेवलो बा, मगाशी लिहून घेतलं या गाणं, म्हणजे तुम्ही सुरुवातीकच केला त्याच्यावरनं माका आठवला. तूने ओ रंगीले कैसा. आणि गाणी काय काय येतात नवीन हो, याक फक्त शेवटचा गाणं घेतोय. सोनू तुला माझ्यावर भरवसा नाही काय? ह्या कलियुगात सोनूवर कुणीच भरवसो ठेवू नको, कारण आजचा प्रेम या ब्लूटूथ सारखा झालेला, जोपर्यंत जवळ असता तोपर्यंत कनेक्ट असता, एकदा प्रेम लांब गेला की दुसरे डिव्हाइस कनेक्ट होतात मग सध्या. आणि बुवा व्हॅलेंटाईन डे, हो कसले व्हॅलेंटाईन डे साजरे करतास काय? हा व्हॅलेंटाईन डे साजरे करण्यापेक्षा 19 फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती ही सगळ्यांनी साजरी करा. अहो कसला काय राजधानीवरती झाला. महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाला, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, आणि चव्हाण बुवा, गुंडू बुवा नवीन नवीन बुवांबरोबर घेतात हो बारयो, असं तुम्ही नको त्यांका वाईट म्हणू. घेतात. माझ्या माहितीप्रमाणे अनेक नवोदित बुवांबरोबर त्यांनी बारयो घेतलेले आहेत. फक्त फॅक्ट काय हा की समोरचो जर नवीन असून जर मानेर एखादो बसत असत तर कशासाठी घेतील, बरोबर आहे ना? त्या सुद्धा त्यांचा बरोबर. आता माझ्या बरोबर घेतात ना, कारण व्यंकटेश नर म्हणजे आज मी 200 कोटींचो मालक आहे. एवढे सगळे भजनी बुवात, ह्या बुवात व्यंकटेश नर एकमेव असो बुवा 200 कोटींचो मालक हा. कारण गावात थंडी भरपूर हा. आता गावात गेलंय मी ना की 200 कोटी पेटवणार सकाळी. 200 कोटी बुवा, एक हवी तर 100 कोटी तुमका देते. हा, धन्यवाद. झालो वेळ झालो काय सांगा म्हणजे होय ना? नाही नाही, हा ना, ओके. देवा बक्षिसा तुम्ही वेळ संपलो तरी चालत, त्यांनी तिकडे ते एक एक तास घेतला नाही, बक्षिसांसाठी मी थांबवलंय नाही कोणाक. हा, ह्या कसा टॉनिका दिला तरी चांगला, नाही दिला तरी चांगला, पण देणाऱ्याने थांबवू नको. साई स्नेहा डेकोरेटर्स डोंबिवली पश्चिम, साई स्नेहा डेकोरेटर्स यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, मनपूर्वक स्वीकारतोय. हा, तुला माझ्यावर भरवसा नाही काय सोनू, तुला माझ्यावर भरवसा नाही काय? सोनूचा बाप कसा टकल्या, टकल्याला आवडतात चकल्या, चकल्याचा आकार कसा गोल गोल, सोनू तू माझ्याशी गोड गोल. नाही का? वा. नाही का? सोनू का आवडता फणस, फणसावर एवढं मोठं घनस, फणसाचा येटोळा कसा गोल गोल, सोनू तू माझ्याशी गोड बोल. नाही का? गंगा यमुना दोघे. श्री रामकृष्ण सावंत भडगाव बुद्रुक, रामकृष्ण सावंत यांच्याकडून चंद्रा गाण्यासाठी हे 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद. याच्यानंतर गुंडू बुवा गजर घेतील, आमचे चव्हाण बुवा गजर घेतील, अतिशय सुंदर प्रकारे मनोरंजन करतील. आता मी गजर माझं झालेलो हा, टाळ घ्या. हा चालत चटई बिटई आणलं असतं देव, आम्ही झोपतोय जाऊ नका काय नाही, तुला रागवू नको, मी अर्धा तासाच्या वर नाही घेतलं नाही, अर्धा तासात फक्त. बुवा चुकला तर सॉरी. ह्या बघा आता काय आहे माझा माहित आहे सध्या पादोंद पण नांदोंद.
देवा नारायणा, देवा नारायणा, देवा नारायणा, देवा नारायणा, देवा 5-10 मिनिटं वाढले तर दोन.